आई चिडचिड का करते? नकारात्मक पाढे. एवढंसं काही झालं की इतकी हणते की नाही विचारू नका मला. आई का चिडचिड करते? आईवर ताण असतो का? रोज सगळी कामं पूर्ण नाही होणार आहेत, कारण या सगळ्याचा परिणाम त्यांच्या कुटुंबावरती होतो. मी करते मग यांनी का नाही करायचं? मला जमतं तर मग यांना का नाही जमत? नमस्कार, maxwoman मध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत. तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल खूप सारे धन्यवाद. तुम्ही पाठवलेले कमेंट्स आम्ही वाचतोय, आम्हाला त्याचा उपयोग होतोय आणि यासोबतच वेगवेगळ्या विषयांवर आपण बोलत राहूया. आमच्यासोबत कायम असेच सोबत राहावा. आज आपण बोलणार आहोत आई चिडचिड का करते. नवीन नाहीये, जुनाच विषय आहे, पण याच्याविषयी बोलण्याची गरज जाणवली ती म्हणजे किशोरवयीन अवस्थेतल्या मुला मुलींबरोबर बोलताना त्यांचे असणारे हे पाढे. पाढे म्हणजे नकारात्मक पाढे जे आई वडिलांबद्दल असतात, पण आज आपण आईबद्दल बोलणार आहोत. मी समीक्षा संध्या मिलींद, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, समुपदेशनाचं काम बारामतीमध्ये करते. अगं अशीच आहे माझी आई, कायम वैतागलेली असते. नको ना करू मम्मी, काय ग तुझं आहे, सारखीच बोलत राहते. काही म्हण करा, माझ्या मम्मीला ना कधी समजत नाही मला काय हवंय ते. आणि मम्मीला कितीही सांगितलं ना तरी तिच्या मनातच राहत नाही. एवढंसं काही झालं की इतकी हणते की नाही विचारू नका मला. त्या दिवशी मला यायला वेळ झाला, मी म्हणलं मम्मीला मी पंधरा मिनिटात येते, मला यायला एक तास लागला, आल्या आल्या मम्मीनं दोन ठेवून दिल्या. ही अशी वाक्य मला किशोरवयीन अवस्थेतल्या मुला मुलींकडून ऐकायला मिळतात. वयोगट साधारणतः सातवीपासून ते बारावीपर्यंत. आई का चिडचिड करते? कारण आहे का तिला असंच वाटत राहतं की कायम वैतागत राहावं? आईवर ताण असतो का? आईवरचा ताण माहिती नाही, असेलही कदाचित, पण कसं कळणार ना आईवर ताण असतो. आईला एकाच वेळेला अनेक गोष्टींना लढावं लागतं. अर्थात हा ताण पुरुषांवरती पण आहेच, पण आज आपण आईवरच्या ताणांबद्दल बोलणार आहोत. आईला घरातल्या गोष्टी बघाव्या लागतात. कधी कधी आई स्वतः आजारी असली तरी आपलं आजारपण बाजूला टाकते आणि बाकी कामं करत राहते. महिलांमध्ये शारीरिक तपासणी रक्ताची केली तर त्यांच्यामध्ये रक्त कमी असण्याचं प्रमाण दिसून येतं. त्यामुळे जेव्हा रक्त कमी असते, ज्याला आपण म्हणतो ॲनिमिया आहे, तर त्यावेळेला चिडचिड जास्त वाढत जाते. महिलांवरचा ताण हा फक्त शारीरिक नाहीये, तर तो सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक सुद्धा आहे. अजूनही दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा बऱ्याच घरांमध्ये आईला हवी तशी मदत केली जात नाही.
सर्व गोष्टी आईनं एकटीनं कराव्या लागतात. मग अशा वेळेला वाढलेला ताण व्यक्त होणं हे रागातून येतं, चिडचिडीतून येतं. बऱ्याचदा असं दिसून आलेलं आहे की आईला म्हणायचं असतं वेगळं, पण आई व्यक्त होते त्या एकाच माध्यमातून, ते म्हणजे चिडचिडीतून. वाटणारी काळजी, वाटणारं प्रेम हे कधी कधी इतकं टोकाला जातं की कळत नाही आपली चिडचिड का होतीये ते. दुसरं महत्वाची गोष्ट, महिलांच्या मध्ये होणारे हार्मोन्स बदल याचा पण परिणाम महिलांच्या वागण्यावर होतो. आईची मासिक पाळी संपत आली असेल, म्हणजे ज्याला आपण मोनोपॉज म्हणतो, ते मोनोपॉज आणि मुलांचं वयात येणं हे एका पातळीवर जर आलं, एकाच परिस्थितीमध्ये आलं, तर दोघांनाही सांभाळणं अवघड होऊन जातं आणि घरामध्ये नुसती भांड्याला भांडी वाट वाजत राहतात, फटाके फुटतात आणि मग सगळाच गोंधळ उडतो. एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण हे लक्षात घेऊया की महिलांनी प्रगती केलीच आहे, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम पण आहेत, पण त्याचबरोबर त्यांच्याकडची बाकीची कामं बऱ्यापैकी आहे तशीच आहेत. कुटुंबाचं पण बघा, बाहेरचं पण बघा, घरचं पण बघा आणि स्वतःचं पण बघा. काही वेळेला ना महिलांना हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण सुपर वुमन नाहीये. बऱ्याच मालिका हे दाखवतात की तुम्ही सुपर वुमन आहात. आपण सुपर वुमन नाहीये हे महिलांनी मान्य करणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी जमत नाहीत त्या नाही जमणार आहेत, त्यांचा अट्टहास करून चालणार नाही. माझे जर सगळ्या गोष्टींना नियम असतील, मी हे विशिष्ट पद्धतीनंच केलं पाहिजे, भाजी अशीच कापली पाहिजे, ओटा रोज असाच स्वच्छ केला पाहिजे, असं जर मी सगळ्याच गोष्टींना मी परफेक्ट असण्याच्या चाकोरीत बसवत गेले तर माझी स्वाभाविकच चिडचिड वाढत जाणार आहे. माझा नियम माझा अट्टहास बनतोय का हे पण आपल्याला बघायला हवं. याबद्दल एक महत्त्वाची केस मी सांगू इच्छिते. पंचेचाळीस वर्षाची आई, खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रसंगातून गेलेली, ताण आलेला, शारीरिक स्वास्थ्य बिघडलं होतं, एच बी कमी झालेलं, ॲडमिट झालेल्या आणि नंतर काही दिवसांनी माझ्याकडे समुपदेशनासाठी आल्या. आल्या आल्या पहिलं वाक्य होतं त्यांचं, तुम्ही मला आता गोळ्या औषधं देणार नाहीये ना तर मी बोलते. मी त्यांना म्हटलं नाही नाही, माझं ते कामच नाहीये, आपण बसून बोलूयात. बोलताना एक एक गोष्ट पुढं निघत आली. एकत्र कुटुंब, सासू सासरे सोबत दोन मुलं, नवरा कायम बाहेरगावी, फिरतीवरती.
सासऱ्यांच्या बरोबर थोडंफार चांगलं जुळत असतानाच एक दोन महिन्यांपूर्वी सासऱ्यांचं निधन झालं. सासूबाई आणि ह्या सासूबाई प्रचंड स्वतःमध्ये असणाऱ्या, मदत न करणाऱ्या, सारखे कायम टोमणे मारत असलेल्या, या सगळ्या पार्श्वभूमीवरती यांना समजत नव्हतं काय काम करायचं. यांचं स्वतःचं काम चालूच होतं. या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये झालं असं, मुली मोठ्या व्हायला लागल्या आणि ह्यांचा ताण वाढत जायला लागला. कामाचा ताण घरात निघायचा, घरचा ताण कामावरती यायचा आणि कामामध्ये कमी जास्त व्हायला लागलं. नवऱ्याचा हवा तसा सपोर्ट नव्हता. नवरा कधीच आईबद्दल ऐकून घ्यायला तयार नव्हता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना एके दिवशी असं झालं की काही नको, बंद करावं असं वाटलं. खाणं पिणं कमी झालं आणि त्याचा परिणाम शारीरिक बरोबर मानसिकरित्या व्हायला लागला. सगळ्यात पहिलं जे लक्षात आलं ते म्हणजे नवऱ्यानं याच्यामध्ये काही पावलं उचलणं गरजेचं आहे आणि ते त्यांच्यापर्यंत पोचणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्या गोष्टीनं जेव्हा जशी जशी हळूहळू सुरुवात झाली, त्यानंतर घरामध्ये काही बारीक सारीक बदल करणं अपेक्षित होतं. त्याविषयी बदलायला सुरुवात झाली. स्वतःचे काही ठरलेल्या गोष्टी होत्या, त्यामध्ये कमी जास्त करणं, थोडी लवचिकता आणणं महत्त्वाचं होतं. रोज सगळी कामं पूर्ण नाही होणार आहेत. विशिष्ट पद्धतीनं विशिष्ट अट्टहास मी करून जर चालत राहिले तर त्याचा त्रास मलाच होणार आहे, हे आईला जेव्हा पटवून देण्यात आलं तेव्हा त्यांच्या वागण्यामधला थोडा अट्टहास कमी झाला, कारण या सगळ्याचा परिणाम त्यांच्या कुटुंबावरती होत गेला. माझा च, माझा अट्टहास जितका मोठा, माझे नियम जितके कडक, जितके शिस्तबद्ध, तितकंच मला होणारा त्रास वाढत जातो. माझ्या माझ्याकडून असलेल्या अपेक्षा वाढतात, तसंच माझ्या दुसऱ्यांकडून असलेल्या पण अपेक्षा वाढत जातात. मी करते मग यांनी का नाही करायचं, मला जमतं तर मग यांना का नाही जमत. या सगळ्या प्रकारामध्ये आपण एक गुंतत जातो आणि मग बाहेर पडताना, व्यक्त होताना बऱ्याचदा चिडचिड आणि वैताग बाहेर पडतो. आणि मग असं वाटत राहतं की आई फक्त चिडचिड करते का?